हॅपी रक्षाबंधन. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व बहिणी भावंडांनी हसत खेळत राहा, आनंदी राहा, हीच देवाचरणी प्रार्थना. तर आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधन असल्यामुळे मी म्हटलं आज रक्षाबंधनचाच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा, म्हणून आज मी दिवसभर व्हिडिओ नाही टाकलेला. तर आज आम्ही सकाळी देवपूजेपासून सुरुवात केली. माझा चाललेला स्वयंपाक आणि आमच्या श्रेयाची चाललेली देवपूजा. तर चला करूया आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर बघा, रक्षाबंधन दिवशी आपले बहिणी भाऊ जवळ आपल्याजवळ असले, आपण राखी बांधली तरच आपणाला म्हणजे फ्रेश असं वाटतं, चांगलं वाटतं. तर माझे दोन्ही भाऊ गावी आहेत, एक भाऊ मुंबईला आहे आणि एक लोणावळ्याला. तर मी राखी नाही कुणाला बांधली, त्यामुळे एवढं असं फ्रेश वाटत नाही. श्रेया आणि ओंकारने बांधलेलं आहे आणि रोशनी प्रशांतला पण बांधायला गेले. जर आपण राखी बांधली तर आजचा दिवस खूप आनंदी जातो, त्यामुळे एवढं असं फ्रेश नाही वाटत, तरी पण एन्जॉय केलं. त्यांना व्हिडिओ कॉल करून सगळ्यांसोबत बोलले, शुभेच्छा दिल्या सगळ्यांना आणि आनंदी राहावा असं विश केलं त्यांना. का तर जवळ असले वाईस वेगळंच असतोय आनंद आणि फोनवरून वाईस वेगळाच आनंद असतोय. तर तुम्हाला पण सकाळी माझं बघा नाश्ता, चहा आणि स्वयंपाकाची तयारी चाललेली होती. तोपर्यंत आमची श्रेया म्हटली, मम्मी मी आज देवपूजा करणार आहे. तर तिची चाललेली आहे देवपूजा. बघा, तुळशीला पाणी घालून हळदी कुंकू लावायचं चाललेलं आहे. तर बघा, तिचं हळदी कुंकू वगैरे लावायचं चाललेलं आहे आणि देवपूजा पण करून घेतलेली आहे तिनं. तिला देवाची आवड आहे, म्हणजे देवपूजा वगैरे करण्याची.
तुळशीला बोलवून
तर बघा, इथे तिची देवपूजा झालेली आहे आणि आता फक्त नैवेद्य दाखवायचा आहे. तोपर्यंत म्हटली मी तुळशीला ओवाळून येते. तर बघा, तिला डोक केस धुतले तिचं आणि तिला केसाला टावेल बांधायला खूप आवडतं. का तर सर्वजण असं टावेल बांधतात ना, म्हणून तिला पण खूप आवडतं. म्हणून थोडी केस आहेत छोटीशीच, तरी पण मी क्लिप लावून बांधलेलं आहे.
चालली.
तर बघा, इथं तुळशीला खूप ऊन लागतं म्हणून मी जास्तच ऊन लागतं म्हणून मी पडदा केलेला आहे आणि पाणी पण उडून जातं कपड्याचं यासाठी. तर आमच्या श्रेयाची देवपूजा झालेली आहे आणि नैवेद्य दाखवायचा राहिलेला.
नैवेद्य दाखवला का?
आपण काय करतो ते तिला सर्व काही करायला आवडतं. तर आता तिचा देवपूजा वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि नैवेद्य दाखवायचं चाललेलं आहे. बघा, आज शाळेला तिला सुट्टी आहे, त्यामुळे घरात तिचं काम चाललेलं आहे, मला हेल्प करायचं. तर बा किती वेळ पाया पडते. त्यानंतर केस आता सुकलेले आहेत, म्हणजे वाळलेत, पाणी होतं ते निघले. त्यामुळे आता मेकअप करायचं चाललेलं आहे, का तर राखी बांधायची आहे.
मेकअप करून झाल्यानंतर पहिल्यांदा तिनं गणपतीला राखी बांधून घेतलेली आहे बघा. गणपतीला हळदी कुंकू वाहून राखी बांधत आहे. मी दरवर्षी कृष्ण भगवानला राखी बांधते, तर ह्यावर्षी श्रेया बोलली मी बांधणार आहे मम्मी, म्हणून म्हटलं बांधते तर बांधा नका, म्हणून श्रेयानं पहिली गणपतीला राखी बांधून घेतलेली आहे बघा. त्यानंतर कृष्ण भगवानला, का तर मी दरवर्षी नेहमी पहिली कृष्णाला राखी बांधते. देवपूजा झाल्यानंतर पहिली कृष्ण भगवानला राखी असते आणि नंतर मग सर्वांना राखी. तर यावर्षी श्रेयाने बांधलेली आहे बघा. साखर चारत आहे ती आणि देवासाठी एक चॉकलेट आणले छोटंसं. यावर्षी पहिल्यांदाच गणपतीला राखी बांधलेली आहे, का तर असं म्हणतात ना सुरुवात गणपतीपासून करायची असते, म्हणून पहिल्यांदाच यावर्षी गणपतीला पहिली राखी आणि नंतर कृष्ण भगवानला राखी बांधलेली आहे. तर कृष्णाला राखी बांधून ओवाळून झाले बघा. आणि श्रेया आमची खूप खुश आहे, आज रक्षाबंधन आहे ना त्याच्यामुळं. ती भांडत होती, मम्मी भैयाला राखी बांधायची, मला का नाही राखी बांधायची, मला पण राखी पाहिजे आहे. तर म्हटलं आहे एक एक्स्ट्रा राखी बांधू तुला. त्यावेळेला शांत झालेलं आहे बघा ती. त्यानंतर ओमकारला नंतर राखी बांधायचं चाललेलं आहे बघा. तर आपण देवाला ज्या हातानं कुंकू लावतो त्याच हाताने नाम वाढायचा, अंगठ्याने वाढायचा नाही असं म्हणतात. का तर अंगठ्याने असं युद्ध करायला जातो ना अशा वेळी अंगठ्याने नाम वाढायचा असतो. आणि अशा म्हणजे रक्षाबंधनच्याही टायमाला आपण देवाने हळदी कुंकू देवाला हळदी कुंकू लावतो त्या बोटाने नाम वाढायचं असं म्हटलं जातं. युद्धाच्या वेळी जाताना अंगठ्याने नाम ओढतात असं म्हणतात. तर बघा ओमकार श्रेयाचे एन्जॉय करायचं चाललेलं आहे रक्षाबंधनचं. तर बघा ती साखर चारत आहे तर तो म्हणतोय नको मला हातातच पाहिजे. त्यानंतर हिचा पण नखरा बघा, ही पण चारत आहे तर नको मला पण हातातच पाहिजे असं चाललंय दोघांचं. तर अशा प्रकारे आमचं रक्षाबंधन चांगल्या रीतीने झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. परत एकदा रक्षाबंधनच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिला राखी बांधण्यासाठी वेळ लागतो का तर लहान आहे अजून आणि दोरा पटकन तिला नाही बांधता येत.
तर ओमकारला पाच सहा राख्या येतात, का तर माझ्या चुलत बहिणीच्या मुली पण राख्या पाठवतात. आत्ता सध्याला एकच राखी आलेली आहे, ती पण मेरठवरून आलेली आहे बघा राखी, माझ्या चुलत बहिणीच्या मुलीने पाठवलेली आहे. त्यानंतर लोणावळ्यातून एक राखी येते, लेंगऱ्यातून एक राखी येते आणि मुसरीतून एक राखी येते. अशा प्रकारे पाच सहा राख्या येतात. आणि इथे एक त्याची ओमकारची चुलत बहीण आहे रोशनी, ती पण राखी बांधते. आत्ता तो गेला आहे तिकडे राखी बांधून घरातला कार्यक्रम करून तिकडे गेलेला आहे काकीच्या घरी, तिकडूनच जेवण वगैरे करून येणार आहे तो. तर बघा छान असं दोघांचं रक्षाबंधन साजरं झालेलं आहे. आणि मला वाटत होतं माझा पण भाऊ असता तर मी पण एन्जॉय केलेली असते, पण काय करणार, एवढ्या लांबून येऊ शकत नाही ना, ज्याचं त्याच्या मागं काम असतेच. तर आम्ही व्हिडिओ कॉल करून एन्जॉय केलेला आहे. तर बघा दोघांनी एकमेकांना चॉकलेट दिलं. तर सर्व बहिणी भावांनी एकमेकांचं रक्षण करा, सुखी राहा, आनंदी राहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. Bye bye.
तर बघा, कोणी जवळ असेल तर नक्की आवर्जून आपल्या बहिणी भावा म्हणजे बहिणीने भावाकडे किंवा भावाने बहिणीकडे आवर्जून जा राखी बांधण्यासाठी. कोण बोलत नसेल, भांडणं झालेलं असेल तरी आजच्या दिवशी सर्व काही विसरून एकमेकांना बोला एकमेकांसोबत आणि राखी बांधा, का तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि एन्जॉय करा.